छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मयुद्ध, महाभारतामधील धर्मयुद्ध झालं होतं. श्रीकृष्णाने सांगितलं होतं की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, तेव्हा तेव्हा मी धर्माचा धर्माचे रक्षण करण्यासाठी जन्माला येत असतो. त्यासाठी त्या घटना घडली, द्रौपदीचं भरसभेत वस्त्रहरण झालं. त्याबद्दल शिवराम पाटलांनी अतिशय सुंदर असा लेख लिहिलेला आहे की ह्या कौरवांचा नाश म्हणजे हा अधर्माचा नाश झाला. तो एक क्षण होता द्रौपदीचं वस्त्रहरण. पण एका चर्चा करत असताना एका ज्ञानी माणसाच्या विचारातून माझ्या लक्षात आणून दिलं की मला मी सांगितलं की कौरव महाभारताच्या वेळी इतका आजचा समाज नासला नाही, कारण कारण त्यावेळेला भरसभेत द्रौपदीचं वस्त्रहरण होत होतं, झालं होतं. आजच्या युगात विधानसभेत आणि संसदेत असं काही होत नाही. तो माणूस नाही म्हणे भाऊसाहेब तसं नाही, आत्ताच्या युगामध्ये रोज द्रौपदीचं वस्त्रहरण होत आहे, रोज महिलांवर अन्याय होत आहे आणि संसदेत म्हणा किंवा विधानसभेत म्हणा ह्या झाकलेल्या गोष्टी असतात. त्याचा इतिहास झाला, त्याचं धर्मयुद्ध झालं, आजही त्यापेक्षाही बेकार स्थिती निर्माण झाली आहे. महिला सुरक्षित नाहीत. त्यामुळे या प्रत्येक महिला ह्या द्रौपदीचं वस्त्रहरण सुरू आहे. आता असा काळ आला आहे की आता पुन्हा धर्मयुद्ध करावं लागणार आहे. तर धर्मयुद्ध कोणी करायचं? जसं शिवराम पाटलांसारखे तत्त्वज्ञानी पुढे येतात आणि ते आपले विचार मांडतात. हेच कृष्ण अवतार आहेत. प्रत्येक आम समाजातील माणूस कृष्ण अवतार आहे, प्रत्येक सज्जन माणूस कृष्ण अवतार आहे, प्रत्येक सिटीजन सोल्जर कृष्ण अवतार आहे. म्हणून आता हे दोन हजार चोवीसला धर्मयुद्ध होणार आहे. विधानसभेच्या निवडणुका केवळ सा मामूली समजायच्या नाही, याला धर्मयुद्ध म्हणायचं. आणि सैनिक समाज पार्टीचा प्रत्येक सिटीजन सोल्जर हा कृष्णावतार आहे आणि महाराष्ट्रातील तेरा करोड जनता ही पांडव सेना आहे, पांडव सेना आहे. आणि हे जे असतील प्रस्थापित घराणेशाही पक्षाचे, वंशवादी पक्षाचे, भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे, गुंडगिरी प्रवृत्तीचे हे सर्वचे सर्व कौरव सेना आहे. या कौरव सेनेला हरवणं म्हणजे काही अवघड नाही, कारण पांडव सेना प्रबळ झालेली आहे, सत्याचा विजय होत असतो आणि आता मात्र ती क्षण आलेला आहे, ते युग आलेलं आहे. त्यामुळे या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्येच त्याचा प्रत्यय येणार आहे आणि कौरवाची सेना हरणार आहे. किती आता त्यांना म्हणू द्या, लाडकी बहीण, लाडका भाऊ, ही योजना ती योजना, अरे तुमच्याकडे असणाऱ्या प्रॉपर्टीचा तुम्ही कधी उल्लेख केला नाही आणि दीड हजार रुपये देऊन आम्हाला विकत घेता, आमच्या माता भगिनींना विकत घेता, शर्मेची गोष्ट आहे. चला, तुम्हाला नाही वाटणार, शरम वाटणार नाही, कारण तुम्हाला बुद्ध्यांक कमी आहे. तुम्हाला जे संस्कार आहेत, पैसे वाटून निवडून जाता येतं, हे संस्कार आहेत, चुकीचे आहेत आणि समाजाच्या हिताचे नाहीत. दीड हजारामध्ये काही होत नसतं. तुम्ही मात्र हेलिकॉप्टरमधून फिरता, फार्म हाऊस असतात आणि मोठमोठाले तुमच्या प्रॉपर्टी असतात आणि तुम्ही लोक जे दीड हजार देता ते सरकारी तिजोरीतून तुम्हाला त्याच्यातली जाण नाही. कारण आता सैनिक समाज पार्टीच्या जनजागृतीने जागृ समाज जागृत झाला आहे. समाज तुमच्यासारख्या कोणत्याही लोकांना मतदान करणार नाही. म्हणून मागच्या एका लेखात मी लिहिलेलं आहे, पाच मुद्दे सैनिक समाज पार्टीने आम समाजाला दिले आहेत. वचन घ्या, यांच्यासारखं काही लालच देणार नाहीत तुम्हाला, आम्हीच दाखवणार नाही सैनिक समाज पार्टी, पण तुम्हाला तुमच्या कर्तव्याची जाणीव करून देण्यासाठी एक तर भ्रष्टाचाराला मतदान करू नका, दोन वंशवादी उमेदवाराला मतदान करू नका, तीन गुंडगिरी प्रवृत्तीच्याला मतदान करू नका आणि चार माजी आजी आमदारांना मतदान करू नका, पाच पैसे घेऊन मतदान करू नका, कोणाच्या दबावात मतदान करू नका, कोणाला अंडर प्रेशर जाऊ नका. हे पाच मुद्दे जरी आम समाजातील नागरिकांनी मतदानाच्या दिवशी अवलंबिले आणि आजपासूनच त्याचा ध्यास घेतला तरी हे धर्मयुद्ध सैनिक समाज पार्टी जिंकून दाखवणार आहे. आणि त्यासाठी सर्व तेरा करोड जनतेला, सज्जन जनतेला, सुशिक्षित जनतेला, सत्याची कास धरून चालणाऱ्या जनतेला आम्ही आव्हान केलं आहे आणि तुम्ही त्याला साथ देणार आहे, कारण तुमचाच उमेदवार आमदार होणार आहे.
या पाच मुद्द्याचा उमेदवार आमदार होऊ देऊ नका, एवढीच तुम्हाला विनंती आहे. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो. हर हर महादेव.